सातवी पास भोला कुमार चौधरीची सत्तावीस लाखांची गुंतवणुकीतील फसवणूक अखेर उघड गेल्या काही दिवसांपासून मोठ्या परताव्याचे अमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांचे प्रमाण वाढले आहे अशाच एका प्रकारात नवी मुंबई पोलिसांनी सातवी पास भोला कुमार चौधरीला अटक केली आहे ज्याने सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये उकळले विशेष म्हणजे एकवीस गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचे प्रलोभन दाखवून त्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे जुलै 2024 हजार चोवीसमध्ये भोला कुमार चौधरीने आपल्या मित्रासोबत वाशी सेक्टर सतरा येथील महावीर सेंटरमध्ये बोल्ड कॅप मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सुरू केली सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देण्याचे आश्वासन देत गुंतवणूकदारांना आकर्षित केले गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याने तीन महिने नियमित परतावा दिला मात्र त्यानंतर पैसे अडकवून ठेवले चौधरी हा मूळचा सांता क्रुज रहिवासी असून तो बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला अटक केली वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर सतरा आ, महावीर महावीर सेंटर येथे बोल्ड कॅप मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड या नावाची कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोला कुमार चौधरी याने लोकांना अधिक लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली त्याकरता त्यांच्या त्यांच्या विरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्याविरो गुन याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे आत्तापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून असं तपासात दिसून आलेलं आहे नागरिकांना नवी मुंबई पोलिसांच्या वतीने असं आव्हान आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता जे सुरक्षित बँकेचे आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र टाइम्स न्यूज नवी मुंबई